नमस्कार, माझं नाव नितीन यादवराव काकडे, पुणे. मी या मंदिराचं वज्रलेपनाचं काम आज पूर्ण केलं आहे. तरी वज्रलेप हे करण्याचं काम मी गेले दहा वर्षे करत आहे. तरी आपल्या पुणे जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी आपण खात्रीशीर कामं पूर्ण केलेली आहेत.
नमस्कार, मी निलेश वारवकर. अ, महादेव मंदिर बेटपाटी या ठिकाणचं अ, मूर्तीचं काम नुकतंच पूर्ण झालेलं आहे. अ, भरपूर दिवसापासून मी कंटिन्यू या ठिकाणी येतो. मूर्तीचं थोडंसं अ, पहिल्यामध्ये अगोदरचं काम जरा फिनिशिंग वगैरे थोडंसं कमी होतं. त्याच्यामध्ये आत्ता यांचं यांनी चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे अ, ह्या मंदिरात मंदिरामध्ये मूर्तीमुळे आणि सगळ्याच या गोष्टींमुळे सु- सुशोभा वाढणार आहे आणि भक्तांचे पण त्यामध्ये समाधान आहे.
नमस्कार. आज या ठिकाणी महादेव मंदिर बेटपाटी या ठिकाणी जी अ, शिवलिंगाची मूर्ती होती तिचं थोडंसं अ, पुरातन झाल्यामुळं त्याच्यावरती इथले अ, कारागीर आहेत नितीनजी काकडे साहेब, त्यांनी या वज्रलेपाचं काम केलं आणि थोडीशी खंगलेली बंजलेली मूर्ती होती, तिचं अतिशय चांगल्या पद्धतीने जीर्णोद्धार या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं अ, या कार्यकुशल कारागीर आहेत नितीनजी काकडे यांना धन्यवाद देतो आणि या अ, मूर्तीचं जीर्णोद्धार करण्याचा कमिटीने जो निर्णय घेतला त्याबद्दलही त्यांचं अभिनंदन करतो. आज दिवाळीची सुरुवात आहे. दीपावलीच्या निमित्ताने सर्व भाविकांना मी ग्रामपंचायत देऊळगाव गाडा माझे माझे सर्व सहकारी व सर्व ग्रामस्थांना आज या दीपावलीच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी महादेव मंदिराच्या वज्रलेप कामा संदर्भात आम्ही सर्वजण या ठिकाणी त्या कामाची पाहणी करण्यासाठी आलो असता ते काम अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीने त्या कॉन्ट्रॅक्टरने केलेलं आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी त्या कामाबद्दल समाधान व्यक्त करून त्यांचं जे काय असेल त्या पद्धतीचं काम आपल्याला देऊळगाव गाडा गावठाण या ठिकाणी महादेव मंदिराचं करायचं आहे. तरी आम्ही त्यांना हे काम देण्याच्या विचारात आहोत. आम्ही सर्वजण मिळून हेही काम ज्या पद्धतीने त्यांनी चांगल्या प्रकारे केलेलं आहे तसंच काम त्या त्याही ठिकाणचं त्यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि या ठिकाणी झालेलं कामकाज, झालेलं जे ब्लॉक बसवायचं काम असेल, ग्रिलचं काम असेल, हे जे जे लोक व वर्गणीतून कामं झालेली आहेत. ही अतिशय सुंदर आणि चांगल्या प्रकारची कामं, दर्जेदार प्रकारची कामं झालेली आहेत. तरी मी या ठिकाणी असं महादेव म-, म-, मंदिराचे जे कामकाज पाहतात किरण बारवकर असतील किंवा त्यांचे सर्व सहकारी, या सर्वांचं आभार व्यक्त करतो की अशा पद्धतीने वेळ देऊन काम करणारी माणसं ह्या समाजामध्ये खूप थोडी आहेत. स्वतःचा वेळ या ठिकाणी वाया घालून अतिशय दर्जेदार आणि चांगल्या पद्धतीनं काम कसं होईल या पद्धतीनं किरण बारवकर यांनी कामकाजावरती जे लक्ष दिलं त्याबद्दल मी ते आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं ग्रामपंचायत देऊळगाव गाडा आणि आमच्या सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
आज या ठिकाणी महादेव मंदिर ईश्वरमाळा बेटपाटी या ठिकाणी आपण सर्व आपण सर्वजण जमलेलो आहोत. आज या ठिकाणी खरं तर आनंदाची गोष्ट घडलेली आहे. याच्यामध्ये आपणा सर्वांना माहिती आहे की अगदी जुन्या काळापासून या ठिकाणी या ठिकाणी महादेवाचं एक छोटंसं मंदिर होतं. काही वर्षांपूर्वी या ठिकाणी पाऊस याच्यामुळे ह्या मंदिर या ठिकाणी पडलं होतं. येथील सर्व ईश्वरमाळा बेटपाटी आणि देऊळगाव गाडा जे काही भाविक मंडळी आहेत यांनी निर्णय घेतला. त्या काळात ॲडव्होकेट राहुलदादा कुल तालुक्याचे विद्यमान आमदार यांनी या ठिकाणी निधी दिला. ग्रामस्थांनी या ठिकाणी स्वइच्छेने लोकवर्गणी केली आणि या मंदिराचा जीर्णोद्धार केला. आता मागील श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणी ईश्वरमाळा बेटपाटीच्या सर्व कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला आणि ही जी काही या ठिकाणी अं, शंकर महाराजांची पिंड होती आणि नंदी होता याचं वज्रलेपाचं काम या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतला. पुण्यातील प्रसिद्ध असलेले नितीन काकडे यांना ते काम देण्यात आलं आणि आज या ठिकाणी दिवाळीच्या शुभमुहूर्तावर हे काम पूर्ण झालेलं आहे. या ठिकाणी अतिशय छान प्रकारचं काम नितीन काकडे यांनी या वज्रलेपाचं या ठिकाणी केलेलं आहे आणि अतिशय जुनी दुर्मिळ असलेली ही हे शिवलिंग या ठिकाणी अतिशय शोभवंत करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी ब्लॉकचंही काम अतिशय छान झालेलं आहे. मी ग्रामपंचायतचे सरपंच सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. आता जे वज्रलेपाचं काम केलं त्यामुळं खालचा जो काही गाभाऱ्याचा फरशी आहे ती वर आल्यामुळे ती काढून या ठिकाणी नवीन बसवण्याचं काम करायचंय. मी ग्रामपंचायत सरपंच आणि सदस्यांना या ठिकाणी विनंती करेल की आपण ग्रामपंचायतच्या पंधरा वित्त आयोगातून किंवा जनरल फंडातून ते काम करून द्यावं असं मी सर्व ईश्वरमाळा बेटपट्टीवरील ग्रामस्थ असतील, देऊळगाव गाडा ग्रामस्थ असतील आणि सर्व भाविक असतील यांच्या माध्यमातून या ठिकाणी छोटीशी मागणी त्यांना करतो. आणि या ठिकाणी सरपंच राजवर्धन जगताप असतील, त्यांचे सहकारी असतील, यांनी या ठिकाणी या वज्रलेपाच्या कामासाठी भरघोस अशी मदत केली, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि सर्वांना या ठिकाणी दिवाळीच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.